तानाजीराव सावंत साहेब यांनी मागच्या दोन तीन दिवसामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा सत्तेशिवाय राहू शकत नाही अशा पद्धतीची वायफळ बडबड केलेली आहे. आपण हे लक्षात घ्या सावंत साहेब की आपण राज्याचे मंत्री असताना खेकड्यांनी भुसभुशीत करून धरण फुटलं जातं अशा पद्धतीची विधानं केलेली आहेत. आपण किमान ही खेकडा प्रवृत्ती आपण सोडून दिली पाहिजे. महाराष्ट्रामध्ये कर्तबगार काम करणारे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अनेक मंत्री आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी कायम महाराष्ट्रासाठी चांगलं काम केलेलं आहे. आणि म्हणून आपण ज्या पद्धतीने राष्ट्रवादी काँग्रेसवरती आगपाखड करताय, खरं तर आपल्याला आपले अनेक वक्तव्य अशा पद्धतीने गाजलेली आहेत की आपण काही कालखंडामध्ये आपण मराठा समाजाविषयी सुद्धा मराठा समाजाला विकत घेईल किंवा अशा पद्धतीची सुद्धा वक्तव्य केलेली आहेत. आणि त्याचबरोबर आपण मेडिकलच्या संदर्भामध्ये किंवा एखादी परदेशी एखादी संस्था असेल किंवा काय तर त्याच्या संदर्भात सुद्धा आपल्याला हाफकिन सारखं नामोल्लेख करावा लागला की आपण या संदर्भामध्ये अत्यंत जागरूक असलं पाहिजे आणि आपला कायम राष्ट्रवादीच्या संदर्भाने आपल्या मनामध्ये कायम राष्ट्रवादीबद्दल मळमळ दिसलेली आहे. आपण राष्ट्रवादीच्या मांडीला मांडी लावून, अहो या कॉलिशनच्या गव्हर्नमेंटमध्ये सगळेजण एकत्र येऊन या राज्याला कसं पुढे घेऊन जाता येईल अशा पद्धतीचा विचार मांडला पाहिजे. स्थानिक स्वराज्य संस्था असतील, तिथले काही स्थानिक निर्णय असतील, तिथले काही स्थानिक विषय असतील, त्या संदर्भामध्ये कार्यकर्ते त्यांच्या त्यांच्या लेवलवरती बोलत असतील, चर्चा करत असतील, परंतु तुमच्यासारख्या जबाबदार नेत्यांनी अशा पद्धतीने बोलणं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावरती आपली त्या ठिकाणची जी मळमळ व्यक्त करणं किंवा हा पक्षाला सत्तेशिवाय राहू शकत नाही, सगळेच लोक आज सत्तेसाठी धडपडत असतात. आपण साधा विचार केला पाहिजे की आपण सुद्धा सत्तेपासून मग आम्ही असं म्हणायचं का की पाण्यापासून मासा बाजूला ठेवल्यानंतर तडफडतो, तसं तुम्ही आज सत्तेसाठी मग तडफडताय का? तर आपण एकूण वाटचालीचा आपला जर विचार केला तर आपणच स्वतः लक्षात घ्या की आपण कायम सत्तेच्या जवळ राहण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून आपण जेव्हा काचेच्या घरामध्ये असतो त्यावेळेस आपण दुसऱ्यावरती दगड फेकण्याचा धंदा करू नये, एवढंच मला आपल्याला सांगावं असं वाटतंय. धन्यवाद.